माझ्याकडे आत्ता 50 म्हशी आहेत. ते 14 लिटरपासून 20 लिटरपर्यंत आणलेले. म्हणजे आता कसं आहे, नोकरी करून 15-20 हजारची नोकरी करण्यापेक्षा आपला स्वतःचा धंदा करून पैसे मिळवलेला चांगलं. आम्हाला आता 515 लिटर आता सध्या चाललंय.
515 लिटर.
हां, मग त्यातलं खर्च वजा जाता एक 35-40% राहते.
बर.
गोट्याला खर्च कमी केलाय आणि म्हशी जास्त वाढवल्या.
मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय krushi salla YouTube channel. तर मंडळी, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले तालुका या तालुक्यामध्ये जे मजले गाव आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. या गोट्यावरती साधारण एक 50 म्हशी आहेत. तर या गोट्यावरती या म्हशींचं व्यवस्थापन कसं चालतं, म्हणजे या गोट्याचे ओनर आहेत त्यांनी म्हशी कुठून आणल्या आणि गोठा कसा आहे, स्ट्रक्चर कसं केलं आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सतत नवनवीन व्यवसायाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येतच असतो. तसाच आज देखील हा व्हिडिओ होणार आहे. आपल्यासोबत या गोठ्याचे ओनर आहेत, त्यांचा परिचय जाणून घेऊया. नमस्कार, परिचय करून द्या आपला.
नमस्कार, मी राजाराम वसंत कुंभार, राहणार मजले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बर, कधीपासून हा व्यवसाय करताय?
मी 2022 पासून हा व्यवसाय करतोय,
बर, 2022 पासून हा व्यवसाय करताय, म्हणजे एक साधारण कोरोनाच्या काळाच्या नंतर ना, का त्याच्या आधीच केलं चालू?
कोरोनाच्या काळानंतर नाही, त्याच्यानंतरच.
बर बर बर. मला एक सांगा, हा व्यवसाय कशी सुरुवात केली आणि का डोक्यात आला हा व्यवसाय करण्याचा?
नाही, हा व्यवसाय म्हणजे कसं आहे, दूध धंदा म्हणजे जास्त म्हणजे प्रॉफिटचं पण धंदा आहे ह्यो.
हा,
आणि मग शेती वगैरे असल्यामुळं मी यात पडलेलो आहे.
आता तुम्हाला शेती आहे, शेतीला जोडधंदा हा तर चांगलाच आहे.
चांगलाच आहे.
तर काय होतं, हा व्यवसाय चालू करताना आपल्याला पाहिजे असतात जातीवंत जनावरे.
हो,
तर तुम्ही कोणती जात निवडली आणि त्या म्हशी कोणाकडून घेतल्या?
आम्ही सुरुवातीला सर्व म्हणजे अभ्यास करून मुराई जात निवडली. मुराई जात कारण ते दूध जास्त टाइम, जास्त दिवस दूध देते, गाभणला पण म्हणजे व्यवस्थित चालते, त्यासाठी आम्ही मुराई जात निवडलेली आहे.
बर बर. आता टोटल किती म्हशी आहेत तुमच्याकडं?
माझ्याकडे आत्ता 50 म्हशी आहेत.
म्हणजे 2022 ते आता 2026 कम म्हणजे आलंच म्हणायचं.
हां, स्टार्ट. हां,
तर एवढ्या काळामध्ये तुम्ही 50 म्हशी केल्या.
50 म्हशी केल्या.
या म्हशी सर्व कुठून घेतल्या तुम्ही?
मी ह्या सर्व म्हशी हरियाणा जिंदमधून आणलेल्या आहेत. हरियाणा जिंदमध्ये लल्ली शेठ म्हणून आहेत, सहारण डेअरी फार्म, इथून आम्ही सर्व म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बर बर. तर मंडळी, जे सहारण डेअरी फार्मचे ओनर लल्ली शेठ आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. शेठजी नमस्ते.
नमस्कार आपको सब लोगों को।
परिचय करा के दो आपका और आपके डेयरी का नाम बताओ.
मेरा नाम जोगिंदर लल्ली, सहारण डेयरी फार्म है, जींद, हरियाणा।
कैसा कैसा इनको भेज दिया आपने?
भैंस ने एक से एक बहुत अच्छा दिया और 135 से लेकर 175 तक का है.
सोनू शेठ नमस्ते.
नमस्कार नमस्कार. और भैया लोगों का, इधर के मालिक लोगों का सब संविधान में देखता हूँ.
अच्छा, मतलब
भैया लोगों का देने का लेने का, भैंस का अच्छा से प्रोवाइड करने का मेरा काम है.
अच्छा, खरीदी भी करके देते हो?
खरीदी भी कर कर गांव गांव से दिलाता हूँ. इधर के मालिक लोग मेरे को जानते हैं और मेरे से माध्यम से चलते हैं.
अच्छा,
मैं उनको अच्छा से अच्छा भैंस दिलाता हूँ.
मतलब आप और लल्ली सेठ मिलके काम करते
हाँ, मिल के अच्छा से काम दिलाता हूँ.
हो? अच्छा, अभी इससे पहले भी हमने इधर वीडियो बनवाया था सेल परचेस का, तो इधर से कुछ भैंस बिक्री होके भी गई, जिधर गई उधर भैंस अच्छा दूध निकाल रही है.
हम्म हम्म।
अभी फिर से सेठ जी ने लाए है भैंस, तो इनमें भैंस कैसी कैसी दी आपने?
इनमें भैंस इनके पास है 16 से लेकर 20 लीटर तक की भैंस इनके
अच्छा, रेट बोले तो?
रेट है अपना 1.35 से लेकर 1.75 80 तक की है.
हा, तर मंडळी एक 16 लिटर पासून 20 लिटरच्या म्हशी आहेत, सर्व मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. आणि यांचा रेट बघायला गेलं तर 1.30 1.35 पासून ते 1.80 पर्यंत रेट आहे या म्हशींचा. म्हशी देखील चांगल्या क्वालिटीच्या आहेत, कारण जे कुंभार साहेब आहेत त्यांनी फक्त दूधच नाही बघता मोठ्या मापाच्या म्हशी आणलेत. त्यांचे रिंग सिंग, ब्रीड, बॉडी स्ट्रक्चर ह्या सर्व गोष्टींमध्ये चांगल्या म्हशी त्यांनी आणलेल्या आहेत. कुंभार साहेब, कशी कशी तुम्ही म्हशींची निवड केली?
आम्ही पहिला हरियाणा जिंदमध्ये जाऊन तिथं प्रत्येक गावात जाऊन म्हणजे म्हशी बघून व्यवस्थित 2, 3, 4 टाइम धार बघून मग आम्ही म्हशी खरेदी केल्या.
हा, बर. सुरुवातीला तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही हा व्यवसाय चालू केला तर हा किती म्हशींपासून चालू केला?
मी सध्या 5 म्हशीपासून सुरुवात केलेलो.
5 म्हशी ते आता 50 म्हशी झाल्यात, म्हणजे एक 10 पट तुम्ही म्हशी वाढवल्यात.
50 म्हशी झाल्या वाढवल्या.
बर, असं काय त्या 5 म्हशीने तुमची काय क्रांती केली की तुम्ही एवढं मोठं आता साम्राज्य उभा केले?
नाही, 5 म्हशी केल्यानंतर मला की आवड चालू झाली त्या त्या धंद्याची, दूध धंद्याची आवड चालू झाली.
बर, हा, बर.
त्याच्यामुळे मी असं वाढवत गेलेलो.
पहिला सुरुवातीला एवढा मोठा गोठा बांधला का छोट्यापासून सुरुवात केली?
पहिला छोटा बांधलेला, मग नंतर गोटा मोठा बांधून मग म्हशी वाढवल्या.
बर बर. तुम्ही सिंगल सेट केले तर कशामुळे काय?
सिंगल म्हणजे मी कॉस्टमध्ये कमी बसवले, गोट्याला खर्च कमी केलाय आणि म्हशी जास्त वाढवल्या.
बर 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 बर. किती खर्च आला साधारण या गोट्याला?
ह्या गोट्याला एक 6 लाख रुपये खर्च आलेला.
6 लाखामध्ये तुमच्या 50 म्हशींचं सेट झालं.
शेड झालेला.
बर, तर मंडळी बघू शकता एकदम प्रॉपर शेड बांधलंय, पण एक कमी कॉस्टमध्ये 6 लाखामध्ये यांचं सर्व शेड झालंय. त्याच्यात 50 म्हशी आणि या साईडला बघितलं तर या साईडला वासरांसाठी पण त्यांनी जागा ठेवलेली आहे. किती बाय कितीचं शेड आहे आता हे?
हे 163 बाय 21.
कुंभार साहेब, आता सुरुवातीला 5 म्हशी आणल्या, परत किती आणल्या डायरेक्ट?
सुरुवातीला 5 आणल्या, नंतर 24 आणल्या, नंतर 12 आणल्या.
हा, बर, म्हणजे असं करत करत तुम्ही 50 म्हशी केल्या.
हा, नंतर 12 असं. हा,
हरियाणात किती लिटर पासून किती लिटरच्या म्हशी बघितल्या आपण?
मी हरियाणामध्ये 14 लिटर पासून 24 लिटर पर्यंत म्हशी भेटल्या.
बर, पण खरोखर काढायचे का तिथं दूध काढतायत का तेवढ्या म्हशी?
हो, काढून दाखवून ठीक आहे.
बर, आता ज्या इथं तुम्ही म्हशी आणल्या यांच्याकडून बोलीप्रमाणेच आणल्या, तर कोणत्या बोलीत आणल्या म्हशी तुम्ही?
हो हो हो, बघ.
बोली म्हणजे जे म्हशीचं जे आपण जे म्हैस खरेदी केल्या त्याचं अंग बाहेर येणं, दूध क्वालिटी, दूध किती म्हणजे त्यांनी सांगितलं तेवढं दूध देतात का नाही हे बघून सगळं आणलेलं आहे.
बर, सगळं बघून व्यवस्थित म्हशी घेतल्या तुम्ही.
व्यवस्थित म्हशी घेतलेल्या आहेत.
अच्छा सोनू शेठ, आप गारंटी क्या क्या देते हो किसानों को?
गारंटी दूध का, थन का, अंग का और भैंस का, मतलब जो क्वालिटी रहती है वो सबका।
अच्छा, अभी ललित शेठ मुझे एक बात बताओ, आप जो इधर भैंस दिलाते हो, ट्रांसपोर्ट की सुविधा कैसे कैसे रहती है?
हाँ, ट्रांसपोर्ट की सुविधा उधर से यहाँ तक की ट्रांसपोर्ट की सुविधा है, इतना जो अपना आती है इतना बढ़िया इतना सुविधा है।
हाँ.
यहाँ इतना 10 भैंस के लिए 12 चक्का गाड़ी करते हैं, खुली गाड़ी आती है, खुली भैंस आती है, लेबर आती है साथ में, लेबर साथ में छोड़ के जाती है।
अच्छा
यहाँ एक हफ्ते तक रहती है, यहाँ पूरा अपना सर्टिफाई करके तब जाती है।
अच्छा अच्छा, मतलब डॉक्यूमेंट कागजात सब
हाँ हाँ हाँ, सब
सब
बना के देते
बना के वहाँ से डॉक्यूमेंट सब देखते हैं,
चला.
हैं। और जो भैंस है वो इधर पूछ की जिम्मेदारी लेते हो क्या पूरी?
पूरी पूरी जिम्मेदारी, फौज की जिम्मेदारी
पूरी पहुँच की जिम्मेवारी।
अच्छा, कुछ रास्ते में दिक्कत आई तो?
नहीं, ऐसा कभी हुआ ही नहीं आज तक।
आई तो
हाँ, अपने है।
अपनी है, पूरी अपनी है।
मतलब आप सॉल्व करके देंगे,
हाँ, आप सॉल्व करो।
हाँ, हम लोग सॉल्व करेंगे,
किसानों को कोई दिक्कत नहीं.
नहीं नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं, पूरी सॉल्व कर।
कोई दिक्कत नहीं।
तर मंडळी, ज्या लोकांच्या शंका असतात की आम्ही म्हशी तिकडून मागवल्या आणि रस्त्यामध्येच काहीतरी अडचण आली तर त्याला जिम्मेदार कोण असणार, तर ते सुद्धा जिम्मेदारी ही घेणार. तिथं काय खर्च होईल, काय प्रॉब्लेम झाला तर ह्या सगळं यांच्या डेअरी फार्मच्या माध्यमातून हे सॉल्व्ह केलं जाईल. ललित शेठ, मुझे एक बात बताओ, आप अभी कितने दिन से ये काम कर रहे हैं, कितना साल का अनुभव है आपको?
मेरे को 25 साल हो गए।
25 साल इसमें काम कर रहे हो.
हाँ,
तो अभी आप बताओ, जितना अपना अनुभव है तो उस अनुभव के माध्यम से बताओ कि भैंस गोटे में कैसी होनी चाहिए.
भैंस बढ़िया क्वालिटी की होनी चाहिए, अडर क्वालिटी की होनी चाहिए, नीचे से इतना साफ बढ़िया इतना धुआई की होनी चाहिए, सिंग क्वालिटी की अच्छी भैंस होगी तो नस्लदार वही दूध देगी।
अच्छा, ठीक आहे. तर दादा यांच्याबद्दल काय सांगता तुम्ही? तुम्ही तिथं गेलात, यांनी तुम्हाला सुविधा कशी दिली?
आम्ही तिथं गेल्यानंतर आमची जे काय असेल ते म्हणजे जे जे काय आम्हाला राहण्याची, जेवणाची, परत प्रत्येक गावात फिरण्याची, परत ते प्रत्येक गावात म्हैस खरेदी केल्यानंतर तिथून परत डेअरीवर आणायचे, ही सगळी सोय ह्यांनी करतात.
म्हणजे काय अडचण दिली नाही?
अडचण काय करतात.
बरं. स्वभाव कसा आहे यांचा?
स्वभाव एक नंबर आहे, मनमिळावा आहे.
आता आपले जे शेतकरी असतात ते काय सगळे चालाक नसतात, भोळे बाबडे, काही म्हणजे कष्टातून कमवलेला पैसा असतो आपल्या शेतकऱ्यांचा, तर तिथं गेल्यावर फसवणूक होऊ नये तर तसे हे आहेत.
हो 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 हो. नाही नाही, फसवणूक यांच्यात तर फसवणुकीचा विषयच नाही. त्यांनी जे आपण इथले जे शेतकरी जातात तिथं त्यांचं म्हणजे पैशाची अडचण असू दे, घरची म्हणजे काय अडचण असू दे, खाण्यापिण्याची राहण्याची अडचण, हे सगळे यांनी सॉल्व्ह करतात.
हा हा बरोबर, ते पाहिजे.
हां.
कारण काय होतं, शेतकरी कष्टाचे पैसे नेतात आणि शेतकऱ्यांना कसं 2 लिटर दूध कमी देऊ द्या, पण म्हशीत काही आत फॉल्ट नसला पाहिजे, कारण ती आज दूध नाही दिली तर उद्या देऊ शकते दूध सेट झाल्यानंतर.
हो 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 हो.
पण म्हशीत जर फॉल्ट असला तर शेतकरी काहीच करू शकत नाही त्या गोष्टीला.
नाही.
तर तशा म्हशी थोडक्यात तुमच्या गोट्यामध्ये काय आल्यात का?
आमच्या गोट्यामध्ये आम्ही तसे आणले नाहीत. तिथं आणून म्हणजे त्यांच्या गोट्यावर आणून तिथं गावात आणून तिथं बांधल्या की नाही, तिथं काय म्हशीमध्ये फॉल्ट आला तर तिथं आम्ही परत देऊ शकतो तिथले, म्हणजे असं यांची सोय आहे.
हा. बर बर बर. आता सध्याला कसं व्यवस्थापन चालतं तुमच्या गोट्याला?
आत्ता सध्याला म्हणजे आमचं म्हणजे दुधाचं जे काय हे आहे ते दुधाची लेवल एकसारखी आहे, म्हणजे कमी जास्त काय होत नाही.
बर बर
आणि गाभण पिरियड पण चांगला आहे, व्यवस्थित चालतोय.
बर बर बर. गाब जाते का म्हशी?
हां, गाब जातात.
गाभण राहायचीच अडचण असते भरपूर.
तेच सांगालो मी, कारण जे आपण जे हरियाणा जिंदमधून ज्या म्हशी खरेदी करतोय त्यांचा गाभणला काही तक्रार नाही.
तर आता सिमेंटने घालवता का? बर. गाभणचीच तक्रार जास्त मिळते. मग तुम्ही सिमेंटने करताय का जो रेड असतो त्याने करताय?
नाही, आमचं सिमेंट पण आहे, रेडा पण आहे, दोन्ही पण चालतोय, दोन्ही पण चालतोय.
म्हणजे दोन्ही पण तुम्ही कन्सिव्ह करता. रिझल्ट कोणता चांगला आहे?
हां, सिमेंटचा पण चालतोय आणि म्हणजे रेड्याचा पण चालतो, दोन्हीचा पण व्यवस्थित चालतोय.
म्हणजे दोन्हीचा पण चांगला आहे. आता जसं काय तुम्ही डोक्यात आहे का परत ब्रीडिंग वर चांगलं काम करायचं, चांगल्या पाण्यात?
नाही, माझा तर पुढचा प्लॅन म्हणजे कसा आहे, पुढं म्हणजे अनेक प्लांट बांधून आणि म्हणजे रेड्यासाठी एक वेगळं हे करायचं माझं प्लॅन आहे.
बर. आता साधारण याच्या पूर्वीचा लॉट किती दिवस झाला आलेला?
ह्याच्या पूर्वीचा एक 2 महिन्याच्या अगोदर आलता, 3 महिने झाले.
3 महिन्याच्या अगोदर.
हां,
त्याच्यात कशी किती लिटरच्या म्हशी आणल्या?
त्यात मी 14 लिटरपासून 20 लिटरपर्यंत आणलेलं.
बर, 14 ते 20 लिटर.
20 पुरापूर.
आणि ह्याच्या आधी पूर्वीच्या लॉटमध्ये कशा होत्या?
त्याच्या अगोदर पण 14 पासून 18 पर्यंत होत्या, 18-20 पर्यंत होत्याच. पण जेवणे ह्यांनी सांगितले त्याप्रमाणे दूध इथं निघलेलं आहे.
बर बर बर. हा, बरोबर आहे. तर मंडळी, जेवढी ललित शेटनी त्यांना गॅरंटी दिली तेवढं तर दूध त्यांच्याकडे निघलं आहे. दूध निघल्यामुळेच ते आज येत आहेत तुमच्यापाशी.
हो हो, बरोबर.
बरोबर. आता किती दिवस विजिट, म्हणजे म्हशी दिल्याच्या नंतर किती विजिट करते ते साधारण?
हां,
विजिट किती असते, म्हणजे कधी असते यांची?
म्हशी दिल्यानंतर एक 15 इथं येऊन म्हशी सेट झाले की यांचं विजिट असते.
बर बर
आपण बाबा जिथं म्हशी दिल्यात तिथं स्वतः जाऊन त्यांनी चौकशी करतात. म्हस म्हणजे म्हशीची कंडिशन कशी आहे, तिचं खाणं कसं आहे, दूध कशी देत्या, हे सगळं जाऊन त्यांनी चौकशी करतात.
बर बर. बरोबर आहे. म्हणजे एक साधारण म्हशी दिल्याच्या नंतर भेटलं पण पाहिजे शेतकऱ्यांना, तेवढा आधार वाटतो.
हा, भेटतात भेट. एक 15 महिन्याभरानं येऊन त्यांनी भेटून जातात.
बरोबर. सोनू शेठ, अभी अपना भैंस कहाँ कहाँ जाता है?
अपना भैंस कोल्हापुर में, सांगली, सतारा, सांगली और अपना लातूर, उधर हैदराबाद और गुलबर्गा, बीजापुर, बेलगांव, सभी जगह पे जाता है.
अच्छा, महीने का कितना भैंस बेचते हो?
महीने का लगभग 150 भैंस जाता है.
मतलब 14 से 15 गाड़ी
हाँ, 15-16 गाड़ी चला जाता है All India.
ऑल इंडिया में? अच्छा. तर कुंभार साहेब, मला सांगा आता, हे जे तुम्ही ज्या गोट्याचं व्यवस्थापन करताय यामध्ये कोणता कोणता चारा वापरताय काय?
ह्यात हत्तीग्रास आणि ऊस आणि सुका गव्हाचा कोंडा वापरतो.
बर.
आपल्या स्वतःच्या शेतातलं चारा का विकत?
स्वतः शेतातलंच.
किती क्षेत्र आहे टोटल?
माझं 4 एकर आहे.
4 एकरामध्ये तुम्ही हे करताय.
करते. हां.
बरं. जे तुमची मुलं पण याच्यात आता मी बघितलं काम करताना बघितलं, असं नाही का तुम्ही केलं की मुलांना नोकरी लावून आपण हे करावं?
हा, मुलं पण आहेत. नाही नाही, तसं काय नाही. आता सर्व्हिसपेक्षा हे धंदा जास्त फायद्याचा आहे ना.
बर बर. म्हणजे तुम्हाला वैयक्तिक आता बाकीच्या लोकांचं असं म्हणणं आहे की आपले मुलं नोकरीला लागले पाहिजे, तर तुम्ही नोकरी आता चांगली, शिक्षण पण चांगले झाले, तर शिक्षण करून तुम्ही या व्यवसायात उतरवले, तर एवढं डिसिजन का असं घेतलं?
हां. होय होय, शिक्षण चांगलं केलं. व्यवसाय उतरवला आहे. म्हणजे आता कसं आहे, नोकरी करून 15-20 हजारची नोकरी करण्यापेक्षा आपला स्वतःचा धंदा करून पैसे मिळवलेला चांगलं.
पुढचं नियोजन ह्या व्यवसायाचं कसं काय?
पुढचं म्हणजे असंच वाढवत जायचं असं माझा प्लॅन आहे.
किती म्हशीवरती थांबायचंय तुम्हाला आता?
मला एक 100 म्हशी करायचे.
टार्गेट 100चं आहे.
100चं.
बरोबर, लवकरच ते पण पूर्ण होईल तुमचं टार्गेट.
होय होय होय.
बरोबर आहे. ललित शेठ, क्या बोलना चाहते हैं अपने किसान लोगों को आप?
नहीं, किसान वो इसीलिए है, जो भी फैसिलिटी है अपनी बढ़िया तरह से करेंगे तो उसमें बेनिफिट होगा। अच्छा पशुधन लेंगे तो उसमें बेनिफिट है।
बराबर.
पैसा लगाए के लेंगे तो अच्छा लेंगे तो अच्छी क्वालिटी मिलेगी, उसमें दूध अच्छा रहेगा तो उतना किसान को उतना फायदा मिलेगा।
बराबर बरोबर.
तो इसलिए इतना यही कहते हैं भाई, अच्छा लेगा तो उतना अच्छा प्रॉफिट पाएगा।
बराबर बराबर.
हाँ।
आपल्या इकडे काय रेट बसते आता?
आमच्याकडं फॅटवर आहे. 7-5 फॅटला 68-65 रुपये रेट भेटू शकतो.
आता तुम्हाला साधारण किती भेटतो?
आम्हाला आत्ता 65 रुपये रेट भेटतो.
65. तर किती लिटर दूध जाते? खर्च वजावट करता किती राहते काय तुम्हाला?
आम्हाला आता 515 लिटर आता सध्या चाललंय.
515 लिटर.
हां.
बर.
मग त्यातलं खर्च वजा जाता एक 35-40% राहते.
35-40%. घरचं चाऱ्याचं पण ते वजा करून, चारा वजा करताय, आपलं कष्ट वजा करून सगळं.
वजा करून सगळं कष्ट वजा सगळे 30-35% राहू शकते.
बरोबर बरोबर. सोनू शेठ, आप क्या बोलेंगे?
मैं तो यही बोलूँगा कि आप लोग आओ, अच्छा भैंस लो, अच्छा अच्छा गांव में जाने का कच्चे किले से भैंस दिलाते हैं हम लोग।
अच्छा, आपको कितना अनुभव है?
हमको तो 8-9 वर्ष से अनुभव है।
अच्छा, तब से कर रहे हो आप ये. मला सांगा सांगा कुंभार साहेब, हे असं नेमकं काय करतायत आता सध्या? ते म्हणले की 15-15 गाड्या आपल्या महिन्याला विक्री होतात, तर असं काय करतायत की इतकं शेतकरी बंधू तिथे जातात?
त्यांचं कसं आहे माहिती आहे काय, त्याने प्रत्येक शेतकरी आपल्या आपण इथनं जर तिथं गेलो, त्यांनी शेतकऱ्याला घेऊन परत तिथल्या गावातल्या शेतकऱ्याकडे जातात.
बर
तिथं दूध बघून ते दाखवलं जातं शेतकऱ्याला, तिथं दूध 2, 3, 4 टाइम दूध दाखवलं जातं. मग परत ह्यांच्या डेअरीवर आणून तिथं आणि बघितलं जातं, मग म्हशी खरेदी केली जाते.
बर
त्यासाठी इथले शेतकरी ते त्यांच्याकडे जातात.
बर. शेतकऱ्यांनी तिथे जर गेलं म्हणजे त्यांनी कुणाकडे पण जाऊ द्या, तर कशा म्हशी खरेदी केल्या?
हां हां.
तुम्हाला तर खूप अनुभव आहे, 4-5 आता 3 वर्ष तर झाले तुम्ही जाताय तिथे, तर कसं म्हशी खरेदी केल्या पाहिजे तिथे जाऊन?
होय होय, जातो. तिथं जाऊन पहिला म्हशीची क्वालिटी बघायला पाहिजे, कुठल्या नसलची म्हस आहे ते बघायला पाहिजे.
बर. हम्म,
परत त्याचं थानाची गॅरंटी बघितलं पाहिजे, कसं थानं कसे आहेत काय आहेत ते बघितलं पाहिजे.
हम्म,
परत म्हशीची बॉडी कशी आहे बघितलं पाहिजे. हे सगळं बघूनच म्हैस खरेदी केली पाहिजे.
बरोबर, ठीक आहे. तर मंडळी, तुम्ही कोणत्याही व्यापाऱ्याकडे गेला, कोणत्या हरियाणामध्ये कुठे जरी गेला तरी चांगल्या म्हशी खरेदी करा. जसं की लल्ली शेठ, सोनू शेठ यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या दर्जाच्या म्हशी मिळतात आणि ते खात्री घेतात की तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याची जी जिम्मेदारी घेतात. आणि जेवढं बोलीत राहिलेले आहेत ते, म्हणजे अंगाची, सडाची आणि दुधाची त्यांच्याकडे बोली असते, तर ते बांधून असतात त्या गोष्टीला. इथं आल्याच्या नंतर त्या गोष्टी करून दूध पासिंग करूनच या ठिकाणी त्यांचे भैया लोक जातात. गाडीसोबत दोन भैया येतात, तर ते सर्व म्हशी सेट करून हरियाणाला वापस जातात. तो लेबर भी प्रोव्हाइड कर सकते हो किसी को?
लेबर भी प्रोवाइड करता हूँ।
और गाभन भैंस भी देते हो?
गाभन, हाँ, और अपना दूध चालू गाभन भी भैंस देता हूँ।
बरोबर, मतलब सगळ्याच प्रकारच्या म्हशी यांच्याकडून येतात.
हाँ, सब।
भेटतो.
ठीक आहे. तर मंडळी, तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्कीच लल्ली शेठ, सोनू शेठ यांच्याकडे जाऊ शकता. खात्रीपूर्वक त्या ठिकाणी म्हशी घेऊ शकता. आणि तुम्हाला या जरी गोट्याला भेट द्यायची असेल तर कुंभार साहेब आहेत, त्यांनी त्या डेअरी फार्मचा पत्ता सांगितलेलाच आहे. या ठिकाणी तुम्ही येऊन इथल्या म्हशी बघू शकता आणि जर पटल्या तर तुम्ही यांच्याकडे म्हशी खरेदी करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.